महाराष्ट्राचे लाडके नेते, निलंगा, शिरूर, अनंतपाळ व देवणी तालुक्यातील जनतेचा विधानसभेतील बुलंद आवाज, जनतेच्या प्रश्नासाठी ऊन, वारा, पावसात सुद्धा संघर्ष करणारे लढवय्ये नेते, निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचे पायलट, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी 72 तास अन्नत्याग आंदोलन करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार, लोकनेते विकासरत्न संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक कृषी उत्पन्न बाजार समिती निलंगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. शिवकुमार चिंचनसुरे सभापती, लालासाहेब देशमुख उपसभापती, संतोष पाटील सचिव, रोहित पाटील गटनेते, संचालक गुंडेराव जाधव, अरविंद पाटील, दयानंद मुळे, श्रीरंग हाडोळे, रामकिशन सावंत, मन्मथ स्वामी, काशीनाथ म्हेत्रे, भागीरथी जाधव, कस्तुरबाई जाधव, जनार्दन सोमवंशी, अनिल कांबळे, हनुमंत पाटील, योगेश चिंचनसुरे, संतोष बरमदे, सतीश कांबळे आदीसह सर्व कर्मचारी वृंद. कृषी उत्पन्न बाजार समिती निलंगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.